जंगलातून प्रवास करताना किंवा रस्त्याच्या आजूबाजूला दाट झाडी असलेल्या परिसरात अनेकदा वाहनं सावधपणे चालवा असं सांगितलं जातं. पण आता मुंबईच्या रस्त्यावरूनही गाडी चालवताना गाडी सावकाश चालवा असं सांगण्याची वेळ आली, कारण मुंबईच्या रहदारीच्या रस्त्यावर चक्क एक कोल्हा धावताना दिसतोय, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. At the rate dog owners trainer नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा video viral होतोय. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, एक तरुण मित्रांसह रस्त्याने बाईकवरून जात असतो. यावेळी बाईकने काही अंतर पुढे जातात त्याच्या गाडीसमोर आधी एक कुत्रा पळत जातो, तर पुढे चक्क एक कोल्हा पळत येताना दिसतोय. हा कोल्हा रस्त्याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूला पळत जाताना दिसतोय. यावेळी बाईकवरील तरुण जोरजोरात कोल्हा कोल्हा करून ओरडताना दिसतायत. हा व्हिडिओ मुलुंड पूर्वेकडील असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान हा व्हिडिओ पाहून अनेकांनी त्यावर कमेंट्स केल्या. एकाने मजेशीर पद्धतीने लिहिलंय, कोल्हा आहे तो मित्रा, लांडगा नाहीये, त्याला घाबरायला. आणखी एका युजरने लिहिलं की कांजूर भांडूप खाडीमध्ये सुद्धा असे भरपूर कोल्हे आहेत. तर अनेकांनी पूर्वी हा जंगल परिसर होता, त्यामुळे असे प्राणी रस्त्यावर येत असल्याचं सांगितलंय. तसेच प्राण्यांनी इथे आक्रमण केले नाही तर प्राण्यांच्या जागेवर माणसाने आक्रमण केल्याचं अनेकांनी मत व्यक्त केलंय.